नमस्कार नमस्कार मी व्यक्ती ओळखा या पुस्तकाचा लेखक Lokesh शिंदे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर know the person book Lokesh यावर सहर्ष स्वागत करू इच्छितो. आपलं जे पुस्तक आहे नो the person book, याच्यामध्ये आपण बरंच व्यक्तिवर्णन केलेले आहे. जसं ऊन तसं सावली, चांगलं तिथं वाईट, त्याप्रमाणे चांगले गुण त्याप्रमाणे अवगुणसुद्धा प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात आणि ते असायलाच हवे. आणि त्याला आपण जे आहे तर अवगुणही नाही म्हणता येणार, कारण जर समजा एखाद्या व्यक्तीला जर त्याच्याच शब्दात उत्तर द्यायचं असेल तर राग येणे किंवा उत्तर देणे ह्या गोष्टी स्वाभाविकच आहे. आणि समजा एखादी व्यक्ती चिडखोर असते, एखादे बरेच मुलं असतात की जे अभ्यासात हुशार असतात, काही स्लो असतात, याच्या मागचं नेमकं रिझन काय? किंवा घरात भांडणं होत असतील, घरोघरी मातीच्या चुली, सुरुवात मी माझ्या स्वतःपासून करतो, माझंही होतं, तर याच्या मागचं रिझन काय, मग एखाद्या व्यक्तीशी कसं वागावं किंवा मग त्या व्यक्तीशी कशी डील करावी, या सर्व गोष्टी, एखाद्या व्यक्तीचा इगो मॅनेज कसा करावा, या बऱ्याच गोष्टीचं वर्णन आपण या पुस्तकात केलेलं आहे. आणि माझं जे पुस्तक आहे नो the person book व्यक्ती ओळखा, यावर जे आहे तर शनिवार रविवार सेमिनार, मोफत सेमिनार सुरू केलेला आहे. जर तुम्हाला माझं सेमिनार जॉईन करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल माझ्या नंबरवर करू शकतात. नंबर आहे nine eight three nine eight three four six one zero eight one seven. Number आहे nine eight three four six one zero eight one seven. या पुस्तकामध्ये आपण बरंच व्यक्तिवर्णन केलेलं आहे. जी व्यक्त होते ती व्यक्ती, उदाहरणार्थ केस जर दुतोंडी असेल तर अशा व्यक्ती नेहमी दोन विचारात गुरफटलेल्या असतात. दुतोंडी केस जे असतात जास्त करून स्त्रियांचे असतात. कपाळ जर मोठं असेल, चार बोटं मारत असतील जसं माझं मारतं, तर अशा व्यक्तींचा समोरच्या व्यक्तीवर प्रभाव लगेच पडतो. नाक मोठं असेल तर या व्यक्ती कमी मित्र ठेवतात, सिलेक्टेड इलेक्टेड. माझ्यासारखे कारण असेल तर ऐकावे जनाचे करावे मनाचे. काळ्याने मोठे डोळे असलेल्या व्यक्तींमध्ये कुठलंही सिक्रेट राहत नाही. ओढजाड असलेल्या व्यक्ती चोवीस तास खायला या व्यक्तींना आवडतं. बरेच मुलं जे असतात किती केस विंचरले तरी डोक्यावर केस असतात, हे मुलं आईवडिलांचं ऐकत नाहीत. खिशाला सरळ पेन लावणारी, ह्या ऑब्झर्वेशनचा पार्ट आहे. बारा महिने ज्या व्यक्ती सरळ खिशाला पेन लावतात, मी लावलेला तसा, या व्यक्ती विचारपूर्वक निर्णय घेतात. उंच व्यक्ती या तोंडावर बोलतात. दात जर डाळिंब्याच्या दाण्यासारखे एकारशे सरळ असले तर या व्यक्तींचं राहणं टापटीप असतं. कानाच्या पाया चिपकलेल्या या व्यक्ती कुठलाही निर्णय विचारपूर्वक घेतात.
कान जर खूप मोठा मागे आणि चिपकलेला असेल तर एकाच गोष्टीचा विचार करतात. काही काही व्यक्तींचे डोळे या या हे जे आहेत तर भुवयांच्या वर ठेवल्यासारखे असतात. या व्यक्तींचं रागावर नियंत्रण राहत नाही. ज्या व्यक्ती खाऊन पिऊन सुखी असतात किंवा मग जीवनात संतुष्ट असतात किंवा ज्यांची देण्याची रुची असते, गिव्हिंग ॲटिट्यूड, तर त्या व्यक्तींचे गाल वर येतात. If you have giving attitude, you will shine like a Swami Vivekananda. And those who have struggling people, जे स्ट्रगलिंग पीपल असतात, लखोपती करोडपती असतात, पण ज्यांना आयुष्यभर स्ट्रगल करायला आवडतं, या व्यक्तींचे गाल वर येत नाहीत. त्यांच्या आयुष्यात स्ट्रगल लिहिलेलं असतं. पैसा असतो परंतु त्यांना स्ट्रगल करायला आवडतं. अशा व्यक्तींचे गाल सहसा वर येत नाहीत. आणि हे जे वर्णन आहे तर हे मी देहबोली, अंगलक्षणशास्त्र याच्या आधारावर करत आहे. असं बरंच काही काही व्यक्तिवर्णन आपण व्यक्ती ओळखा या विषयावर बोलूकाही याच्यामध्ये आपण डिस्कस करतो. तर आवर्जून तुम्ही या सेमिनारला जॉईन करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर nine eight three four six one zero eight one seven हा जो माझा नंबर आहे याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा. आणि माझं जे सेमिनार आहे शनिवार रविवार जे मी सुरू केलेलं आहे त्याला नक्की तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.